नमस्कार. आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मागच्या आठवड्यामध्ये सर्वत्र मोठ्या स्वरूपात पाऊस झालेले आहेत आणि प्रत्येक द्राक्ष विभागामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना पण कटिंग झालेले आहेत आणि कटिंग सुरू आहेत. पावसाची परिस्थिती बघता आता येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हे जे कटिंग केलेले प्लॉट आहेत ह्याच्यामध्ये जो मेजर प्रॉब्लेम राहणार आहे किंवा जो महत्त्वाचा नुकसानीचा मुद्दा राहणार आहे तो आहे जीर्ण किंवा गोळीघड होणं किंवा घड बाळीवर जाणं. आपण आपल्या रेग्युलर मीटिंगमधून याच्याविषयी टेक्निकल सर्व सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोचवलेली आहेच, परंतु आता इमर्जन्सी काय स्प्रे घ्यायचे आहेत त्याच्याविषयी थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. बघा की जीर्ण किंवा घड बाळीवर जाणं किंवा गोळीघड होणं याच्या पाठीमागं अतिशय महत्त्वाचे जे दोन मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्यापैकी एक मुद्दा आहे तो म्हणजे त्या वेली अंतर्गत एप्रिल कटिंगचा अन्नसाठा किती होता हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही पेस्ट लावल्यापासून साधारण पंधरा दिवसाचा जो काही कालावधी आहे या कालावधीमध्ये त्या वेलीअंतर्गत सायटोकायनिनच्या लेवल आणि जिब्रेलिनच्या लेवल कशा होत्या. ह्यातला पहिला मुद्दा जो मी तुम्हाला सांगितलं की एप्रिल कटिंगला वेलीअंतर्गत अन्नसाठा किती होता याच्याशी हे जीर्ण किंवा गोळीघड होणं हे अतिशय जवळचा याचा संबंध आहे. बऱ्याच वेळेला एप्रिल कटिंगच्या सु मध्यामध्ये किंवा अगदी शेवटी पानगळ होऊन जाते काही कारणानं, किंवा काही वेळेला अतिशय पाऊस पडतात दोन दोन तीन तीन महिने आणि जमिनीमध्ये वापसा बिलकुल राहत नसतो, त्यामुळे सुद्धा अन्नसाठ्यावर परिणाम होऊन जातो. जसं आता यावर्षी आपण बघितलं की सांगलीमध्ये सत्तर पंच्याहत्तर दिवस जवळजवळ सलग सूर्यप्रकाश नव्हता, त्याचासुद्धा अन्नसाठ्यावर विपरीत परिणाम होऊन जातो. त्याचबरोबर अति पाण्याचा ताण जर एप्रिल कटिंगमध्ये बसला असेल तरीसुद्धा अन्नसाठ्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. मेमध्ये जूनमध्ये जर अतिमोठ्या स्वरूपामध्ये टेम्परेचर असेल आणि प्रोटिओलिसिस घडलं असेल तरीसुद्धा तिथं अन्नसाठ्यावर त्याचा परिणाम होतो. आणि मग हा एप्रिलमधला जर अन्नसाठा व्यवस्थित नसेल तर ऑक्टोबर कटिंगच्या सुरुवातीला ज्यावेळेला आत्ता जी परिस्थिती आहे पावसाळी आणि जमिनीमध्ये वापसा नाही अशा परिस्थितीमध्ये घड जिरण्याचं प्रमाण जास्त राहतं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पेस्ट लावल्यापासून पहिले पंधरा दिवस या कालावधीमध्ये वेलीअंतर्गत सायटोकायनिनच्या लेवल कशा असतात आणि जिब्रेलिनच्या लेवल कशा असतात याच्यावरसुद्धा हे जीर्ण किंवा गोळी घड होणं हे अवलंबून असतं. बघा की या पंधरा दिवसामध्ये म्हणजे अगदी पहिला दिवस जरी आपण पकडला पेस्ट लावायचा, पेस्ट लावल्यानंतर अगदी एक तासानंतर त्या डोळ्यामध्ये मुवमेंट सुरू होऊन जाते, डॉर्मन्सी ब्रेक होते आणि वाढीची एक अवस्था चालू होऊन जाते.
पहिल्या सात दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे पोंग्या स्टेजपर्यंत जर आपण पकडलं सात किंवा आठ दिवस, तर ही जी काही स्पीड आहे घडाच्या वाढीचं किंवा फुटीच्या वाढीचं त्या डोळ्याच्या आतमध्ये हे अतिशय जास्त असतं. बघा की आपण पहिल्या दिवशी जर का पेस्ट लावायच्या अगोदर तो डोळा काढला आणि सूक्ष्मदर्शकाखाली जर का बघितला तर त्याच्यामध्ये जो घड असतो तो अगदी सुईच्या टोकासारखा आपल्याला दिसतो. आणि सात दिवसामध्ये तो घड पोंगा स्टेजला ज्यावेळेला येतो सात आठ दिवसामध्ये, त्यावेळेला आपण नजरेनं बघू शकतो, डोळ्यानं बघू शकतो, इतकं स्पीड असतं ते. आणि हे जे वाढीचं स्पीड आहे याला व्यवस्थितपणे जर का मागून अन्नाचा सप्लाय नाही मिळाला तर त्यामध्ये जी क्रिया चाललेली असते घडाच्या डेव्हलपमेंटची ती आपोआपच थांबून जाते. मग जरी तुमचा एप्रिल कटिंगला गर्भधारणा झालेली असेल, गर्भाची वाढ झालेली असेल, तरीसुद्धा ते प्लॉट या कारणामुळे इथं जिरू शकतात. याच्यामध्ये आपण बघितलं की इथरेलचा वापर ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला हे जिरण्यावर थोडंसं आपण कंट्रोल करू शकतो. त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे की ज्यावेळेला आपण इथरेलचा वापर करतो आणि इथरेलचे रिझल्ट मिळायला चालू होऊन जातात त्यावेळेला पानामध्ये जो अन्नसाठा असतो तो काडीमध्ये ढकलला जातो आणि त्याच अन्नसाठ्याचा उपयोग पुढच्या पेस्टनंतरच्या कालावधीमध्ये करून तिथं आपल्याला बघतो की आपण घड थोडेसे कमी जिरलेले आपल्याला दिसतात. तोच कन्सेप्ट आहे. दुसरा कन्सेप्ट मी सांगितलं की सायटोकायनिनच्या लेवल त्यावेळेला काय होत्या, पहिल्या पंधरा दिवसामध्ये काय होत्या आणि जिब्रेलिनच्या लेवल काय होत्या. बघा की सायटोकायनिनची निर्मिती ही मुळांच्या टोकावर होते, पांढऱ्या मुळांच्या टोकावर होते. याचा अर्थ पांढऱ्या मुळांची टोकांची संख्या त्यावेळेला जेवढी जास्त तेवढी वेलीअंतर्गत सायटोकायनिनची लेवल जास्त. आणि वेलीअंतर्गत सायटोकायनिनची लेवल जर का त्यावेळेला जास्त असेल तर निश्चितच घड जिरणं बऱ्यापैकी इथं स्टॉप केलं जातं. बघा की आपण घड जिरण्यासाठी पोंगा स्टेजनंतर सी पी पी यूचा वापर करतो, सायटोकायनिनच आहे. लिओसिनचा वापर करतो, सायटोकायनिनच आहे. सिक्स बी एचा वापर करतो, सायटोकायनिनच आहे. याचा उद्देश तोच आहे की सायटोकायनिनच्या लेवल बाहेरून वाढवणं असे स्प्रे देऊन. पण जर का इंटरनल सायटोकायनिनच्या लेवल जर का डिस्टर्ब झालेले असतील तर बऱ्याच वेळा बाहेरून जे आपण सायटोकायनिन देतो सी पी पी यूच्या माध्यमातून किंवा लिओसिनच्या माध्यमातून तर त्याचा जास्त उपयोग बऱ्याच वेळा होत नाही. आता जर परिस्थिती आपण बघितली तर आता मागच्या पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये जे पाऊस पडले त्याच्यामध्ये जमिनीमध्ये वापसा बिलकुल नाही आणि हा वापसा नसल्यामुळं पांढऱ्या मुळांच्या टोकांची संख्या किंवा पांढऱ्या मुळांच्या टोकांची वाढ म्हणतो आपण ती एकदम ब्लॉक झालेली असते, थांबलेली असते आणि ही थांबल्यामुळं वेलीअंतर्गत सायटोकायनिनचे लेवल अतिशय खाली आलेले असतात. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की अशी परिस्थिती ज्याला डेव्हलप होते, ढगाळ वातावरण, टेम्परेचर जास्त, असं ज्यावेळेला परिस्थिती होते त्यावेळेला जिब्रेलिनच्या लेवल वाढल्या जातात. जर सायटोकायनिन खाली येतं आणि जिब्रेलिन वाढतं आहे वेलीअंतर्गत तर तिथं जिरतं किंवा ते गोळी घडावर जातं. या पिरियडमध्ये जिब्रेलिनच्या लेवल वेलीअंतर्गत वाढणं हे अतिशय धोकादायक मानलं जातं जिरायच्या माध्यमातून किंवा जिवारे जिरायच्या दृष्टीनं.
आणि अशा वेळेला तुम्ही पहिल्या पंधरा ते सतरा दिवसामध्ये तुम्ही जिब्रेलिक ॲसिडचा बाहेरून जर वापर करत असाल स्प्रे वाटे, जसं आपण सी पी पीचा करतो किंवा इतर संजीवकांचा करतो, तसं जर करत असाल तर तुम्ही त्या प्लॉटला जिरायला कारणीभूत होत आहे असा त्याचा अर्थ आहे. बरेच बागायतदार या कालावधीमध्ये जिब्रेलिक ॲसिडचा वापर करतात, दोन पी पी एम पाच पी पी एम असा, तर ते बिलकुल करू नका. इथं आपल्याला सायटोकायनिनच्या लेवल वाढवायचे आहेत, ना की जिब्रेलिनच्या लेवल वाढवायचे आहेत. तर हे जे एक बेसिक जिरण्याचं मी तुम्हाला आता समजावून सांगितलं, याच्यासाठी उपाययोजना काय करायच्या त्याच्याविषयी एक दोन मिनटामध्ये मी सांगून देतो. बघा की ही जी क्रिया आहे जिरण्याची ही जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के ही निसर्गाच्या कुठल्या तर घटकाशी संबंधित आहे. त्याच्यामध्ये मी सांगितले की पाऊस जास्त होणं, ढगाळ वातावरण असणं याच्याशी संबंधित आहे, जमिनीमध्ये वापसा बिलकुल नसणं याच्याशी संबंधित आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या बऱ्यापैकी हातामध्ये नाहीत. आपल्या हातामध्ये दहा वीस टक्क्याचा जो भाग आहे त्याच्यामध्ये एक येतो की एप्रिल कटिंगला चांगलं काम करून अन्नसाठा भरपूर निर्माण करणं हा एक भाग आहे. पण त्यातसुद्धा परत निसर्गाचा विषय येतोच की जसं आता मी म्हणलं की सांगलीमध्ये जी परिस्थिती होती की सत्तर पंच्याहत्तर दिवस सनलाईट अतिशय कमी होता, असं असेल सुद्धा तरीसुद्धा आपण अन्नसाठ्याला जास्त तयार करू शकत नाही. आणि दुसरा आपल्या हातातला एक भाग आहे तो म्हणजे बाहेरून काही प्रॉडक्ट या पिरियडमध्ये सप्लाय करणं, पोंगा स्टेजच्या दरम्यान सप्लाय करणं किंवा देणं आणि त्याला थोडंसं थांबवणं, एवढंच आपल्या हातामध्ये आहे. मग आता याच्यामध्ये जे स्प्रे आहेत, एकतर जमिनीतून या पिरियडमध्ये आपण काम करू शकत नाही, कारण जमिनीमध्येच वापसा कंडिशन नसल्यामुळं ही जिरण्याची प्रक्रिया चालू झालेली असते आणि त्यामुळे जमिनीतून काही देऊन परत पाणी देऊन आपण याला थांबवू नाही शकत. आपल्या हातामध्ये एकच गोष्ट राहते ती म्हणजे की इथं काही स्प्रे देऊन आपण याला थांबवू शकतोय का, पानावाटी काही देऊन आपण याला थांबवू शकतोय का. आणि हे जर थांबवायचं असेल तर काही स्प्रे रिकमेंडेशन आपण देतोय. आता या स्प्रेच्या बाबतीत असं म्हणलं जातं की नक्की कुठल्या स्टेजला तो स्प्रे गेला पाहिजे, याच्यावर बरीचशी मतं मतांतर आहेत लोकांची. तर मी तुम्हाला सांगेल की जे स्प्रे आपण द्यायला लागलेलं आहे ते पानामध्ये ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजेत, पानामध्ये आतमध्ये जायला पाहिजेत. यासाठी कमीत कमी हिरवापणा त्या डोळ्याचा दिसला पाहिजे. बघा मी काय म्हणतोय, तुम्ही अजून डोळा उचलायचा आहे किंवा अगदी कापसाची स्टेज आहे किंवा कापसाची थोडीशी अगोदरची स्टेज आहे आणि तुम्ही स्प्रे मारतात तर मला वाटत नाही की ती छोटीशी क्वांटिटी त्या डोळ्यावर पडलेली त्या पानामध्ये किंवा त्या डोळ्यामध्ये खेचली जाईल असं मला वाटत नाही. त्यामुळे स्प्रे स्टार्ट कधी करायचे आहेत, ज्यावेळेला तुमचे डोळे कापसाच्या स्टेजच्या थोडंसं पुढं जाऊन डोळ्याला हिरवापणा दिसत दिसायला चालू झाला असेल तर त्यावेळेला तुम्ही स्प्रे चालू करायचे. मग याच्यामध्ये कुठले कुठले स्प्रे घ्यायचे आहेत आपल्याला. अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे मी स्प्रे तुम्हाला सांगतोय हे स्प्रे आपण सप्लिमेंट म्हणून किंवा बाहेरून काहीतरी द्यायला लागलेलं आहे.
तर अशा वेळेला तुम्ही तुमचे इतर बुरशीनाशकांचे स्प्रे जे डावणीसाठी आपण घेतो, करप्यासाठी घेतो किंवा कीटकनाशकं जी उडद्यासाठी घेतो, अळीसाठी घेतो, थ्रिपसाठी घेतो, ही थांबवायची नाहीत. ती तुमचे रेग्युलर स्प्रे चालूच ठेवायचे आहेत. जादाचे जे स्प्रे आहेत ना, ते स्प्रे मी तुम्हाला आता सांगतोय, ते स्प्रे तुम्ही व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम करा. तर बघा की पहिला एक स्प्रे मी असा सांगतोय, यापैकी कुठलेही दोन किंवा तीन स्प्रे तुम्ही वापरू शकता, कुठलेही. पहिलाचा स्प्रे मी सांगतोय की हे जे स्प्रेचं प्रमाण आहे हे दोनशे लिटर पाण्यासाठीचं प्रमाण आहे आणि अशा वेळेला साधारणपणे अडीचशे ते तीनशे लिटर पाणी स्प्रे व्हावं आपल्या रेग्युलर ब्लोअरनं, हाय व्हॉल्यूम ब्लोअरनं, अशी आपली अपेक्षा आहे. तर याच्यामध्ये पहिला स्प्रे आहे तो म्हणजे लोकलचा जर तुमचा प्लॉट असेल, लोकलचा प्लॉट असेल तर लिओसिन दोनशे मिली, त्याच्यामध्ये ॲमिसोल एटी शंभर ग्रॅम, ॲमिसोल एटी शंभर ग्रॅम, प्लॅन्टसोल अडीचशे ग्रॅम त्याच्यामध्येच, आणि त्याच्यामध्येच फुलविसोल शंभर ग्रॅम. बघा मी स्प्रे परत एकदा रिपीट करतो. दोनशे लिटर पाण्यासाठी लिओसिन दोनशे मिली, त्याच्यामध्ये ॲमिसोल एटी शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये प्लॅन्टसोल अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये फुलविसोल शंभर ग्रॅम. हा पहिला स्प्रे झाला. दुसरा एक स्प्रे लिहून घ्या की याच्यामध्ये युरोपचा जर तुमचा प्लॉट असेल तर सी पी पी यू दोनशे मिली, त्याच्यामध्ये ॲमिसोल एटी शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये प्लॅन्टसोल अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये फुलविसोल शंभर ग्रॅम. आता हे जे दोन स्प्रे मी सांगितले याच्यामध्ये फरक इतकाच आहे की एक स्प्रे लोकलसाठी आहे आणि एक स्प्रे युरोपसाठी आहे. लोकलसाठीचा जो स्प्रे आहे त्याच्यामध्ये आपण लिओसिन घेतलं आहे आणि युरोपसाठीचा जो स्प्रे आहे त्याच्यामध्ये आपण सी पी पी यू घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जर ॲडिशन तुम्हाला करायचं असेल, अजून शंका वाटत असेल किंवा जास्त स्प्रे घेता येत नसतील, वातावरण अतिशय खराब आहे, ट्रॅक्टर चालत नाहीत असं असेल तर ह्या स्प्रेमध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस मिक्स करू शकता. या स्प्रेमध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस या दोन्हीपैकी कुठल्याही स्प्रेमध्ये मिक्स करू शकता. आता याच्यामध्ये एक असतं बघा की एवढी औषधं ज्यावेळेला आपण मिक्सिंग करतो त्याला टँकमध्ये ही औषधं टाकताना जो क्रम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो क्रम चुकला नाही पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा पाण्यामध्ये जर का झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस वापरणार असाल तर पहिल्यांदा पाण्यामध्ये या दोन्हीपैकी एक कुठलाही प्रोडक्ट टाकून घ्या. तुम्हाला झिरो बावन्न चौतीस वापरायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस टाका, झिरो झिरो पन्नास वापरायचं असेल तर झिरो झिरो पन्नास टाका. त्याचं प्रमाण साधारणपणे दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही घ्यायचं. पण पहिल्यांदा पाण्यामध्ये काय पडलं पाहिजे टँकमध्ये, झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस. त्यानंतर आपल्याला काय टाकायचं आहे, त्यानंतर टाकायचं आहे ॲमिसोल, ॲमिसोल एटी हा प्रोडक्ट टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे प्लॅन्टसोल हा प्रोडक्ट आणि शेवटी आपल्याला टाकायचा आहे सी पी पी यू किंवा लिओसिन. युरोपचा प्लॉट असेल तर सी पी पी यू आणि लोकलचा प्लॉट असेल तर लिओसिन. हा क्रम अतिशय महत्त्वाचा आहे, हा क्रम चुकवू नका. तुम्हाला जर त्याचे बेस्ट रिझल्ट पाहिजे असतील तर हा क्रम अतिशय महत्त्वाचा आहे. या क्रमानंच आपल्याला हे जे प्रोडक्ट आहेत ते मिक्सिंग करायचे आहेत. मी आता परत एकदा सांगतो बघा, हे दोन स्प्रे लोकल असेल तर लिओसिन दोनशे मिली आणि युरोप असेल तर सी पी पी यू दोनशे मिली. याच्यामध्ये मिक्सिंग काय करायचं आहे, ॲमिसोल एटी ऐंशी ग्रॅम, प्लांटसोल अडीचशे ग्रॅम, फुलविसोल शंभर ग्रॅम. याच्यामध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास प्रथम मिक्स करू शकता. हे झाले आपले दोन स्प्रे, एक लोकलसाठी एक युरोपसाठी. तिसरा एक स्प्रे अजून मी तुम्हाला सांगू शकतो, ज्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास स्प्रे ग्रेडचं तुम्ही पाच पाचशे ग्रॅम घ्या दोनशे लिटरसाठी. त्याच्यामध्ये सोलुमॅक्स हा एक प्रोडक्ट आहे, तो शंभर ते दोनशे ग्रॅम सोलुमॅक्स. अगदीच पोंगा स्टेज असेल, कापसाची स्टेज असेल तर तुम्ही शंभर ग्रॅम घ्या सोलुमॅक्स. आणि थोडीशी एक दोन पानाची स्टेज असेल तर त्या ठिकाणी दोनशे ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. फक्त एक आहे की याच्यामध्ये बोरिक ॲसिड टाकताना बोरिक ॲसिड फडक्यातून टाकून विरघळायचं आहे, ते डायरेक्ट टँकमध्ये टाकायचं नाही. आता याच्यामध्ये क्रमसुद्धा तोच राहील, पहिला झिरो झिरो पन्नास पाण्यामध्ये टाका, त्यानंतर बोरिक ॲसिड पाण्यामध्ये टाका आणि शेवटी सोलुमॅक्स पाण्यामध्ये टाका. ठीक आहे. आता एक चौथा स्प्रे अजून मी तुम्हाला सांगतोय की ज्याच्यामध्ये झिरो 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 बावन्न चौतीस स्प्रे ग्रेडचं पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला दोनशे लिटरसाठी. त्याच्यामध्ये प्लांटसोल घ्यायचं आहे आपल्याला अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये ॲमिसोल घ्यायचं आहे आपल्याला शंभर ग्रॅम. हे असे स्प्रे आहेत. आता याच्यामध्ये ॲमिसोल, प्लांटसोल, फुलविसोल हे जे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगतोय हे प्रोडक्ट सोलिफिड नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत. ते प्रोडक्ट तुम्ही तुमच्या डीलरकडं मागणी करू शकता, कुठं मिळतात ते बघू शकता. अशा पद्धतीनं जर का आपण स्प्रेचं डिझाईन केलं तर बऱ्यापैकी इथं आपण जिरण्याचं काम करू थांबवू शकतो, जे जीर्ण होते ते थांबवू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की स्प्रे स्टार्ट कधी करायचे ते अतिशय महत्त्वाचं आहे. स्प्रे स्टार्ट करताना डोळ्याला थोडासा का होईना पण हिरवा कलर दिसायला पाहिजे, ती स्टेज आपले पकडायची. पण कुठल्या डोळ्यांना तर बघा की शक्यतो आपण सबकेंच्या पुढचे डोळे ठेवत असतो, सबकेंच्या मागचे डोळे काढून टाकत असतो फेल करताना. तर तुम्ही लक्ष ठेवताना त्या डोळ्यांच्यावर ठेवा, कुठल्या सबकेंच्या पुढच्या डोळ्यांच्यावर. त्याची ही स्टेज आली की मग तुम्ही स्प्रे चालू करा. बऱ्याच वेळेला काय होते की काडीच्या पुढचे डोळे थोडेसे लवकर फुटलेले असतात आणि मागचे डोळे लेट फुटलेले असतात, तर तुम्ही मागच्या डोळ्यांच्यावर लक्ष ठेवू नका, पुढच्या डोळ्यांच्यावर लक्ष ठेवा. आणि ही स्टेज आली की तुम्ही स्प्रे चालू करायचे आहेत. आता हे जे स्प्रे आहेत लिओसिनचं असेल किंवा सी पी पी यूचे असतील तर हे तुम्ही एक ते दोन दिवसाचं अंतर ठेवून परिस्थिती बघून रिपीट करू शकता. लोकलचा प्लॉट असेल तर लिओसिनचा जो स्प्रे मी सांगितला, लिओसिन, ॲमिसोल, प्लांटसोल आणि फुलविसोल हा एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा अंतर ठेवून परिस्थितीनुसार तुम्ही रिपीट करू शकता. किंवा युरोपचा प्लॉट असेल तर सी पी पी यूचा जो स्प्रे मी तुम्हाला सांगितला, C P P U, Amisol, Plantsol आणि फुलविसोल हा सुद्धा एक ते दोन दिवसाचं अंतर ठेवून परिस्थिती बघून तुम्ही रिपीट करू शकता. फक्त एक आहे की याच्यामध्ये हा स्प्रे बसल्यानंतर त्या प्लॉटमध्ये एक दोन तीन तास तर कमीत कमी पाऊस आला नाही पाहिजे, ही पहिली अट आहे. दुसरी अट आहे की पानावर दव असताना किंवा पाणी असताना हा स्प्रे घ्यायचा नाही. आणि तिसरी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या स्प्रेच्या अगोदर किंवा नंतर तुम्ही कॉपरसारखे जे बुरशीनाशक आहेत ना यांचा वापर करू शकता. फक्त या स्प्रेच्या अगोदर किंवा नंतर सल्फरसारखी औषधं शक्यतो वापरू नका. बाकी कुठलेही स्प्रे तुमचे रेग्युलरचे बुरशीनाशकांचे आणि कीटकनाशकांचे घेऊ शकता, याच्यामध्ये फक्त मिक्सिंग करू नका. तर अशा पद्धतीनं हे जर डिझाईन आपण केलं घड जिरण्यासाठीचं तर निश्चितच त्याच्यात बरेचसे परिणाम आपल्याला चांगलेच बघायला मिळतील. पण एक गोष्ट परत एकदा लक्षात घ्या की ही जी क्रिया आहे ही मी सांगितल्याप्रमाणे ऐंशी नव्वद टक्के ही आपल्या हातामध्ये नाही, ही निसर्गाच्या हातामध्ये आहे. वातावरणाची परिस्थिती आणि जमिनीची परिस्थितीशी निगडीत हा सगळा मुद्दा आहे. त्यामुळं अतिमोठ्या स्वरूपामध्ये आपण ह्याला स्टॉप करू शकत नाही, थांबवू शकत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर का स्प्रेचं डिझाईन केलं तर बऱ्यापैकी आपल्याला ह्यात सक्सेस मिळू शकतं.